ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
आर. के. ज्ञान मंदिरम इंग्लिश मीडियम स्कूल, नाचणगाव, पुलगाव येथे भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून वाचन प्रेरणा दिन व जागतिक विद्यार्थी दिन साजरा मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी प्राचार्य श्री नितीन श्रीवास, पर्यवेक्षिका प्रीती बिडकर, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. याप्रसंगी विशेष परिपाठाचे आयोजन करण्यात आले होते. शाळेचे प्राचार्य नितीन श्रीवास, पर्यवेक्षिका प्रीती बिडकर यांच्या हस्ते भारतरत्न व missile man of India doctor APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. महान वैज्ञानिक भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांना भावपूर्ण आदरांजली वाहिली. या कार्यक्रमाचे आयोजन वाचन संस्कृतीचे जतन व्हावे तसेच विद्यार्थ्यांमध्ये वाचनविषयी आवड निर्माण व्हावी व त्यांना वाचनाचे अनन्यसाधारण महत्त्व कळावे या उद्देशाने करण्यात आले होते. सर्व विद्यार्थ्यांना संबोधित करताना शाळेचे प्राचार्य नितीन श्रीवास यांनी डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला व वाचन प्रेरणा दिनाचे महत्त्व आपल्या ओजस्वी वाणीतून व्यक्त केले. तसेच डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या जीवनावर आधारित एक सुंदर कविता सादर केली. आर. के. ट्रस्टचे अध्यक्ष श्री हरिप्रकाशजी केजरीवाल व आर. के. शाळा समितीचे अध्यक्ष श्री रंजन कुमारजी केजरीवाल यांनी सर्वांना वाचन प्रेरणा दिन व जागतिक विद्यार्थी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य नितीन श्रीवास यांच्या सुरेख मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक विभाग, आयोजन समिती, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी परिश्रम घेतले. चंद्रशेखर भेंडे, ULAT TAPASANI news, Pulgaon.